श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच भगवान शिवशंकर यांच्या चरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, हिंदू पंचांगानुसार फाल्गुन अमावस्या गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी चालू होत असून अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवारी रोजी सहा वाजून चौदा मिनिटांनी संपत आहे. उदय तिथीनुसार फाल्गुन अमावस्या गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्याचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. माघ महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच महिन्यातील अमावस्या हे खूप शुभ मानली जाते. या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होते. अमावस्येला स्नान, उपवास आणि श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. स्नानानंतर दानालाही विशेष असे महत्त्व आहे. भगवान श्री शिव शिव म्हणजे भगवान शिवशंकर आणि श्री हरिविष्णू आणि पिंपळाच्या झाडाच्या उपासनेचे वर्णन शास्त्रात अतिशय फलदायी असे करण्यात आलेले आहे. एखाद्या विशिष्ट मनोकामना पूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण केल्यानंतर एकशे आठ प्रदक्षिणा करावी असे विशेष म्हटले आहे. अमावस्येला भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाशी मुळाशी निवास करतात, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाची विशेष करून पूजा केली जाते. तुम्हाला अमावस्या दिवशी काही महत्त्वाचे प्रभावशाली उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने माता लक्ष्मी अखंड वास करेल. तुमच्या घराला जे काही दोष लागलेले आहेत, पितृदोष असेल तर ते नष्ट होतात. नंबर एक, अमावस्याच्या दिवशी वाळलेल्या तुळशीचं छोटंसं लाकूड अंघोळीच्या पाण्यामध्ये फिरवून किंवा तुळशीचे लाकूड नसेल तर तुळशीची माळ मात्र पाण्यामध्येच फिर फिरवून स्नान केल्याने शिवमहापुराणात असे म्हटले आहे, जेवढ्या वर्षातील सोमवती अमावस्या पडतात, शनी अमावस्या पडतात, त्या सर्व अमावस्याचे पुण्यफळ त्या व्यक्तीच्या खात्यामध्ये जमा होते. दोन, एखाद्या तुम्हाला ब्राह्मणांनी सांगितले की प्रखर पितृदोष आहे तर तुम्हाला घाबरून जायचे नाही. एक अखंड तांदळाचा दाणा, फक्त एक अखंड तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घेऊन घरातील जो पिण्याचा पाण्याचा माठ असतो किंवा आता शक्यतो ॲरो पद्धतीने पाण्याचा साठा केला जातो, तर त्या ठिकाणी जाऊन आपल्या पितरांचे स्मरण करत नाम घेऊन गोत्र बोलून स्वधा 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 असे पाच वेळा म्हणावे. त्यानंतर भगवान शिवाच्या शिवलिंगावर, तुमच्या घरी शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती किंवा मंदिरात जाऊन शिवलिंगावरती अखंड तांदूळ आपल्या पितरांचे स्मरण करून गोत्र बोलून अर्पण करावे. कितीही पितृदोष असेल तर त्यातून मुक्तता मिळते. तीन, भगवान शिव शंकरांच्या शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण केला जातो. जो बेलपत्राचा सीधा भाग असतो तो शिवजीच्या शिवलिंगावरती असावा, म्हणजेच तो जो गुळगुळीत भाग आहे तो शिवलिंगावरती असावा आणि जो खरबरीत भाग आहे तो वरती असावा. त्यानंतर नंदीश्वर महाराजांचे नंदीला ज्यावेळेस बेलपत्र अर्पण केला जातं त्यावेळेस नंदीला दोन बेल बेलपत्र अर्पण केली जातात. एक नंदीला बेलपत्र अर्पण केलं जातं ते नंदीच्या समोर केलं जातं, पण बेलपत्राची दांडी नंदीकडे असावी आणि मुख शिवलिंगाकडे असावे. दुसरं बेलपत्र नंदीच्या वर अर्पण केला जातो तेव्हा बेलपत्र दांडी शिवलिंगाकडे व मुख नंदीवर करावे. असे केल्याने कितीही मोठ्या कठीणातील कठीण इच्छा भगवान शिवशंकर पूर्ण करतात. चार सात ठिकाणी अमावस्येच्या दिवशी चंदनाचा एक तिलक लावण्याने असे तुम्हाला वाटते की पितृचा उद्धार झालेला नाही, पितृ नाराज आहेत, तर नक्की पहिला तिलक बाबाच्या शिवलिंगावर लावावा, दुसरा तिलक अशोक सुंदरीच्या स्थानावर, तिसरा तिलक गणेशाच्या स्थानावर, चौथा षडानंद कार्तिकेयांच्या स्थानावर, पाचवा जिथून जलाधारी वाहते तिथे लावावा, सहावा जिथून जलाधारी वाहते त्याच्या विरुद्ध दिशेने, सातवा नंदी महाराजांच्या दोन शिंगाच्या मध्ये तिलक लावावा. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. पाच आपल्या अमावस्येच्या दिवशी सात काळी मिरी एक शुद्ध लोटा जलामध्ये टाकून भगवान शिवशंकरांना अर्पण करा. मग हे जल घरा घराच्या शिवलिंगावर करा किंवा मग तुम्हाला शक्य असेल तर शिवालयात जाऊन एक लोटा जल अर्पण करा. असे केल्याने राहू, शनी आणि ते तुम्ही दुष्परिणाम कमी होतात. याचबरोबर पितृ प्रसन्न होतात आणि तुमच्यावर जे काही परेशानी आहे ती हळूहळू खत्म होते. याचबरोबर तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्यामध्ये थोडेसे केसर टाका. असे केल्याने घरामध्ये हमेशा सुख, समृद्धी, शांती, धनसंपदा वाढते. सहा शक्यतो अमावस्या पौर्णिमा आली की घरामध्ये ताणतणाव, चिडचिड, भांडण तंटे वाढण्याची शक्यता असते किंवा शक्यतो भांडण होतातच. तर तुम्हाला भगवान शिवशंकरावर विश्वास ठेवून प्रथम भगवान शिवशंकराचे स्मरण करून मनामध्ये जी काही मनोकामना आहे ती धरून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती घरात असो किंवा एखाद्या कुंडीमध्ये एक लोटा जल मध मिक्स करून अर्पण करावे. असे केल्याने तुमची मनोकामना तर पूर्ण होतेच. दुसरा, तुमच्या घराच्या खिडकीत किंवा आजूबाजूला कुठेही म्हणजे जिथून संपूर्ण आसमान आकाश दिसते अशा ठिकाणी कुठल्याही तेलापासून एक दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने घरातील ताणतणाव, चिडचिडपणा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. सात अमावस्येच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्न, धन, कपडे इत्यादी वस्तू दान आवर्जून करावे. तसेच दान केल्यानंतर तुळशीमध्ये एक दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने धनलाभ होण्याचे योग बनतात. आठ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली पाच मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून त्यामध्ये प्रत्येकी एक एक लवंग टाकून नमःशिवाय ओम किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करून तिथून ते स्मरण करावे. त्यानंतर सात प्रदक्षिणा घालाव्यात. त्यानंतर कापूर प्रज्वलित करा. असे केल्याने देव आणि पूर्वजांचे पाप दूर होण्यास मदत होते. घरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थनेच्या वेळी कापूर तुपात बुडवून प्रज्वलित करावा. असे केल्याने सर्व संकटे दूर होते. विशेष करून कालसर्प दोषापासून मुक्तता मिळते. प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी एका गोशाळेचा आणि गो गायींना एकत्रित चारा द्या आणि काही पैसे गोशाळेला दान करा. यामुळे सर्व प्रकारची संकटे त्वरित दूर होतील आणि जीवनात आनंद, शांती आणि समृद्धीचे मार्ग मोकळे होतात. दहा. आपली धनाची देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिव्यामध्ये कापसाच्या वातीऐवजी जो लाल धागा कलावा असतो तो वापरून त्याची वात बनवावी आणि तो दिवा प्रज्वलित करा. तसेच दिव्यात थोडेसे केशर घालावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि घरामध्ये सदैव स्थिर राहते, धनसंपदा वाढते. अकरा. अमावस्या हा शनिदेवाचा दिवस देखील मानला जातो, म्हणून या दिवशी त्यांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. अमावस्येला शनी मंदिरात निळी फुले अर्पण करून काळे तीळ, काळे अख्खे उडीद, मोहरीचे तेल, काजळ आणि काळे चप्पल, कपडे, चप्पल अर्पण करा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि दोषातून मुक्तता मिळते. बारा. तुम्हाला कालसर्प दोष असेल तर अमावस्येच्या दिवशी तुमच्याकडे चांदीचा नाग असेल ठीक, नसेल तर छोटासा चांदीचा नाग खरेदी करून आणा आणि त्या नर आणि मादी नागांची पूजा करा. तसेच एका पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यात वा वाहून टाका. कालसर्पदोषापासून आराम होण्यासाठी हा उपाय खात्रीशीर उपाय आहे. तेरा. सकाळी एक लिंबू स्वच्छ करून तुमच्या घराच्या मंदिरात ठेवा. मंदिरात ठेवत असताना भगवान शिवाचे स्मरण करा. त्यानंतर जो बेरोजगार व्यक्ती आहे त्याच्यावरून सात वेळा उतरवून घ्या. त्या लिंबाचे चार भाग करा. त्यानंतर एका चार रस्त्यावरती जा आणि ते चारही दिशांना लिंबू फेकून द्या. या उपायामुळे बेरोजगार व्यक्तीला फायदा होण्याची शक्यता निर्माण होते. चौदा. घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी असेल, त्यातून त्याचा आजार कमी होत नसेल तर अमावस्येच्या दिवशी जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या अंगात परिधान केलेल्या कपड्यातून एक धागा काढून तो धागा कापसामध्ये गुंडाळून त्यापासून एक वात बनवावी आणि तुमच्या जवळच्या कुठेही हनुमान मंदिरात एक मातीची पंती घेऊन त्या पंतीमध्ये वातीपासून दिवा प्रज्वलित करावा. तिथे बसून हनुमान चालिसाचा एक पाठ करावा आणि रुग्णांच्या बाबतीत आराम मनोभावे प्रार्थना करा. काही दिवसातच तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल. तुम्ही हा उपाय दिवसभरात केव्हाही करू शकता, परंतु अमावस्या दिवशी केल्यानंतर सलग तुम्हाला सात मंगळवार किंवा सात शनिवार कुठलाही एक वार पकडून उपाय करायचा आहे. पंधरा अमावस्येच्या दिवशी सुपारीला नाण्यासोबत दोरी बांधा आणि ती पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. परंतु हा उपाय करताना ती सुपारी कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. शिवाय पूजेसाठी वापरली जाणारी सुपारी ही सामान्य सुपारीसोबत वापरल्या जाणाऱ्या सुपारीपेक्षा वेगळी असते, म्हणून सुपारी घेताना हे लक्षात ठेवा. आता त्याच पिंपळाच्या झाडाचे एक पान तोडा आणि घरी परत या. हे पान गंगाजल आणि शुद्ध करा. तुमच्या तिजोरीमध्ये देवी लक्ष्मीच्या चित्रासमोर ठेवा. हे करताना माता लक्ष्मीला मनापासून प्रार्थना करा ही ही तुम्ही आणि तुमच्या कुटुंबांची नेहमीच आशीर्वाद राहावे. यामुळे तुमच्यावर दिले माता लक्ष्मीचे आशीर्वाद नक्कीच येतात. मी तुम्हाला दिसेल की प्रत्येक प्रकारची समस्या स्वतःहून दूर झालेली असेल. तर मैत्रिणींनो, यामध्ये कुठेही आपण अंधश्रद्धा पसरवत नसून आध्यात्मिक पुराणात सांगितलेलेच उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.